Audio Jungle. Audio Jungle.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर हा दिवस आहे लग्नाचा दिवस, म्हणजे सकाळ सकाळी पहिल्यांदा सकाळची लगबग चालू होती लग्नाची. आणि सकाळ सकाळी पहिलं दाराला जिथं मंडप दिलेला असतो लग्न घरी, तिथं मंडपाला हे देवक असं बांधायचं असतं. आत्या वगैरे हे देवक वगैरे बांधून घेत होते. आणि ही लग्न झालेली जोडीच बांधत असती. हा देखील भाऊ आणि वहिनीच आहे, त्यांच्या हाताने ते देवक बांधायचं काम चालू होतं. इथं नवरदेवाला लवकरात लवकर म्हणजे गावामध्ये न्यायचं होतं. आमच्याकडे नवरदेवाला लग्नाच्या ठिकाणी मंगल कार्यालयात नेण्या अगोदर पहिल्यांदा गावातल्या सर्व देवांचं दर्शन वगैरे करवलं जातं, केलं जातं आणि त्याच्यानंतरच नवरदेवाला लग्नाच्या ठिकाणी मंगल कार्यालयात घेऊन जातं. आणि त्याप्रमाणे मग अक्षदा पण गावातल्या लोकांना वाटायच्या असतात आणि मग त्याप्रमाणे सर्व देवांच्या गावातल्या नवरदेव हा पाया पडत असतो. आणि डीजे देखील तुम्ही बघू शकता आलेला आहे डीजे. आणि डीजे नवरदेवाच्या गाडीसोबतच पाठीमागे जाणार आहे. आणि गाडी बघू शकता, डेकोरेशन किती सुंदर असं केलेलं आहे गाडीला. गाडी खूपच सुंदर अशी डेकोरेट केली होती नवरदेव नवरीसाठी. आता इथं नवरदेव आणि नवरदेवाबरोबर बहिणी वगैरे अशा निघालेल्या आहेत. कारण पुढे ना नवरदेव प्रत्येक ठिकाणी देवाच्या मंदिराच्या तिथं पाया वगैरे पडणार आहे आणि थोडा तिथे डान्स वगैरे पण नवरदेव वगैरे नवरदेवाबरोबर जे आहे ते करणार आहेत. कारण नवरदेवाला नाचत गाजत असं गावामधून न्यायचं होतं. आणि त्याच्यामुळे आता इथं आम्ही सर्वजण गावामध्ये आलेलो आहे आणि डीजे देखील आलेला आहे. आणि आता इथून नवरदेव बघू शकता डान्स वगैरे करत करत एक एक मंदिर वगैरे पाया पडत पडत असं मंगल कार्यालयामध्ये जाणार आहे. इथं सर्व बहिणी, दाजी वगैरे सर्वजण डान्स वगैरे करत होते आणि खूप छान वाटत होतं. आणि असंच करून एका एका मंदिरामध्ये जाऊन वगैरे आम्ही पाया वगैरे पडणं वगैरे, त्यामुळे ह्या गोष्टीसाठी खूप टाईम वगैरे लागणार होता. इथं दाजी बघू शकता, दाजी परत मिस्टर पण आहेत इथं आणि सर्व बहिणी वगैरे डान्स वगैरे करतात. ते सर्वांनीच खरंच ह्या लग्नामध्ये खूप सारा असा एन्जॉय केला. आणि नवरदेवाला देखील असं डान्स वगैरे इथं आम्ही असं नाचवलं नवरदेवाला देखील. आणि नवरदेवाला कसं नाचूनच मग मंगल कार्यालयामध्ये वगैरे नेतात. इथं मिस्टरांनी मला देखील असं पुढं वगैरे ओढलं. मी व्हिडिओ शूट करत होते तर ते बोलले की व्हिडिओ शूट करायचा राहू दे, तू देखील डान्स वगैरे करायला ये.
त्यामुळे मी देखील इथे असा डान्स वगैरे केला. आणि मला तर डान्स करायला पहिल्यापासूनच खूप जास्त आवडतं, कारण मी माझ्या भावाच्या लग्नात देखील खूप असा डान्स वगैरे छान केला होता. आता इथं बघू शकता, स्वरा देखील डान्स वगैरे करत होती. बहिणीचा मुलगा तो देखील व्हिडिओ शूट वगैरे करत होता. आणि ऊन प्रचंड होतं तरी देखील आमचं डान्स करायचं काही थांबत नव्हतं. ऊन तर प्रचंड लागत होतं तरी देखील आम्ही डान्स वगैरे करत करत होतो. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले, आतापर्यंत हळदीचा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. आता इथं थोडासा कॅमेरा हे झाला होता. आता इथं सर्वजण डान्स वगैरे करून दमले होते, कारण नवरदेवाला कसं पटपट मग लग्न हे टायमावर लावायचं होतं, त्यामुळं बाकीचे चुलते वगैरे सगळे घाई करत होते. आता नवरदेवाला हा घोडा असा बसण्यासाठी आणला होता आणि घोड्याला देखील असं छान वगैरे मस्त असं सजवलं होतं. आणि त्याच्यावर आता नवरदेव वगैरे बसलाय आणि छान पद्धतीने आता घोडा देखील असं डान्स वगैरे करणार आहे. त्याप्रमाणे नवरदेवाला देखील भावाला बसवलं होतं. पाठीमागं DJ होता आणि असं सर्वजण डान्स वगैरे मस्त एन्जॉय वगैरे चालला होता. माझी साडी तुम्हाला कशी वाटते ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी पुण्यामधून मूळचंदमधून साडी घेतली होती, त्यामुळे तिची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, साडी कशी दिसते माझ्यावर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आपल्याला 1000 सबस्क्रायबर हे कंप्लीट करायचेत, त्यामुळं व्हिडिओला जितकं जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता येईल तितकं लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथं बघू शकता, जसं म्युझिक चालत होतं त्याप्रमाणे घोडा हा डान्स वगैरे करत होता आणि प्रचंड ऊन लागत होतं, त्यामुळे जास्त डान्स वगैरे करण्याची देखील इच्छा नव्हती, म्हणून झाडं वगैरे बघून आम्ही त्याच्या खाली थांबतच होतो, कारण आम्हाला देखील नवरदेवाबरोबरच जायचं होतं. आणि स्वरा देखील माझ्या मागं मागं होती, मम्मी देखील थांबली होती, कारण आम्ही सर्वजण नवरदेवाबरोबरच मंगल कार्यालयामध्ये जाणार होतो. आणि जसं म्युझिकवर घोडा हे करतो त्याप्रमाणे इथं म्युझिक जसं चालतं त्याप्रमाणे घोडा इथं डान्स करतो. मी थोडी क्लिप ॲड केलेली आहे विदाऊट व्हॉइस ओव्हरची. बघू शकता तुम्ही घोडा कसा डान्स करतो. आणि मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, जेणेकरून मला देखील त्यांचे रिप्लाय वगैरे करता येतील. आता इथं बघा घोडा कसा छान छान असा डान्स करतोय आणि जसं म्युझिक चालतंय तसंच घोडा वगैरे तिथं डान्स करतोय. आणि त्याच्यानंतर आम्ही बहिणी देखील घोडा पाठीमागं आणि आम्ही बहिणी देखील असं पुढं डान्स वगैरे करत चाललेलो आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही अशा छान छान अशा साड्या वगैरे, मेकअप वगैरे असा केला होता. आणि त्याच्यामध्ये मला तर खरंच खूप डिफिकल्ट जात होतं, कारण साडी वगैरे घालून डान्स करायचं म्हटलं, एक तर ऊन जास्त, त्याच्यामध्ये गरमी जास्त होत होती आणि त्याच्यामध्ये डान्स पण आम्ही करत होतो, त्याच्यामुळे खूप असं थकायला आत्ताच झालं होतं. अजून तर लग्न वगैरे लागायचे, त्याच्या अगोदरच खूप दमून असं गेलो होतो. आणि इथं आता बघू शकता, अजून नवरदेव इथं डान्स वगैरे करतोय, कारण नवरदेवाला हे प्रत्येक मंदिरामध्ये एका एका घेऊन जायचं, पाया पडायचं, गावातून नवरदेवाच्या डोक्यावर अशा अक्षदा टाकायच्या. आता हे मंदिरात नवरदेवाचं दर्शन वगैरे घेऊन झालं. नवरदेवाला खाली सोडायचं नाही, प्रत्येकाने एका एकाने ज्याला पॉसिबल होईल त्यांनी नवरदेवाला असं खांद्यावर उचलून घ्यायचं, मंदिरात न्यायचं. वाजंत्री असे वाजवत असतात नवरदेवाच्या पुढे. ह्या गोष्टी पैसे ववाळून टाकतात नवरदेवावरून. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कशा, तुमच्याकडे ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी होतात का, ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आता हे सर्व आमच्या गावातले मंदिर आहेत, विठ्ठल रुक्माई वगैरे सगळे मंदिर आहेत आणि सर्वांचे थोडं थोडं करून दर्शन वगैरे घ्यायचं होतं. आता आमच्या दाजीनी देखील त्याला तिथं उचलून घेतलं होतं भावाला आणि मग असा डान्स वगैरे चालला होता. आणि नवरीचं देखील तिकडं, नवरी देखील आता रेडी वगैरे झाली असेल. नवरदेवाला देखील आम्हाला इथंच एका मंदिरामध्ये रेडी करायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही मंगल कार्यालयामध्ये जाऊन नवरदेवाला रेडी वगैरे करायचं नव्हतं. मंदिरामध्येच नवरदेवाला वगैरे रेडी वगैरे करायचं होतं, कपडे वगैरे, त्याचा मेकअप वगैरे करायचा होता <clears throat> त्या पद्धतीने. त्याच्यामुळे एवढं काही म्हणजे हे नव्हतं. त्याच्यामुळे आता इथं बघू शकता, आता इथं हे गावाची वेश आहे, तिथून आम्ही आतमध्ये आलो आणि आता इथं नवरदेवाचा असा आम्ही मेकअप वगैरे करायला घेतला आहे. इथं नवरदेवाचा आता आम्ही मेकअप वगैरे करतोय त्याला व्यवस्थित, कारण ऊन खूप असल्यामुळे चेहरा खूप जास्त डल होत होता. आणि इथं आम्ही त्याला आता बाशिंग वगैरे बांधून घेतोय व्यवस्थित. आम्ही सर्वजण त्याचा मेकअप वगैरे केला आहे. आणि कसं खूपच जास्त उन्हामुळे एडिटिंग वगैरे होतं, बाशिंग आणि त्याच्यावरती फेटा वगैरे, पण काय करणार, हे आपलं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि प्रत्येकाला एक हवस असती नवरीला नवरी हो, म्हणजे आपल्याला वाटतं एक दिवस आपण नवरी व्हावं, छान छान मेकअप करावं. तसंच मुलाला देखील हौस असती की आपण छान छान म्हणजे कपडे घालावे, एक दिवस नवरदेव होणार. प्रत्येकाने आपापली इमेज आपल्या मनामध्ये एक तयार केलेली असती. आणि इथं देखील भावाला मिस्टरांनी उचलून घेतलेलं आहे. आणि कसं आहे, खाली सोडायचं नसतं त्या दिवशी तरी नवरदेवाला खाली पाय पाय लावत नाही, कोणी ना कोणी त्या नवरदेवाला उचलून घ्यायचं असतं. आता इथं नवरदेवाला उचलून घेतले आणि आता उचलून नवरदेवाला घोड्यावर असं बसवत होतं. मी शूट करत होते कारण मला हसायला पण खूप येत होतं.
आणि इथं आता त्याला घोड्यावर हे केलं आहे, घोड्यावर बसलाय तो. आता इथून पण थोडंसं त्यांचा डान्स वगैरे, जे त्याचे मित्र वगैरे आलेले आहेत ते देखील आता घोड्याच्या समोर असा डान्स वगैरे करणार. इथं स्वराज आणि बहिणीचा मुलगा बघू शकता, दोघांनी सेम सेम कोट्स वगैरे घातले, थ्री पीस, आणि दोघे खूप छान दिसत होते. आणि चलायचा मुलांना पण फार कटाळा आला होता, त्यामुळे ते दोघेसुद्धा असे डीजेवर बसले होते. आणि स्वराजने तर पूर्ण लग्न मनापासून एन्जॉय केलेलं आहे, कारण बहिणीचा मुलगा आणि स्वराज दोघांनी खूप जास्त प्रमाणात मस्ती वगैरे केलेली आहे. आणि आता मी आली आहे तर स्वराज त्याला खरंच खूप मिस करतोय, कारण दोघं सेम एजचे असल्यामुळे दोघांनी खूप जास्त मस्ती केलेली आहे. ह्या लग्नाचा पुरेपूर आनंद स्वराजनी आणि बहिणीच्या मुलांनी घेतलेला आहे, कारण दोघं सेम एजचे असल्यामुळं मस्ती घालायला आणि मोबाईल्स बघायला वगैरे दोघांनी पूर्णपणे एन्जॉय केलेलं आहे. त्याला बोलत होते डान्स वगैरे कर, पण त्याला डान्स वगैरे करायचा प्रचंड कंटाळा आहे, त्यामुळे दोघंजण अशी डीजेच्या ह्याच्यावर बसले होते. दाजी इथं फोटो वगैरे त्यांचे काढत होते आणि ह्यांनी देखील स्वराजचे आणि कृष्णाचे फोटो वगैरे काढले होते. आणि इथं नवरदेव देखील उभा वरती राहून दोघांना डान्स करण्यासाठी सांगत होता, पण मुलं काही डान्स वगैरे करण्याच्या मूडमध्ये नव्हते, कारण दोघंही गरमी होत असल्यामुळे दोघंही खूपच असे जास्त वैतागल्यावानी झाले होते, त्यामुळे दोघांनी डान्स वगैरे करण्याची काही इच्छा नव्हती आणि वेटच करत होते. इथं बाकीचे भाऊ वगैरे अशा पद्धतीने मित्र वगैरे त्याचे डान्स वगैरे करत होते. आणि लग्न म्हणलं की डीजे वगैरे पाहिजेलच. आता इथं मंगल कार्यालयामध्ये आम्ही आलेलो आहे आणि इथं मंगल कार्यालयामध्ये थोड्या वेळ इथं डान्स वगैरे करून त्याच्यानंतर नवरदेव आतमध्ये वगैरे घेऊन जायचं. आता आम्ही सुद्धा बहिणींनी इथं थोडासा डान्स वगैरे केला आहे, जेणेकरून आतमध्ये नेण्या अगोदर आम्ही पण देखील इथं थोडासा मंगल कार्यालयाच्या तिथं गेटवर असा थोडासा डान्स वगैरे करून घेतला आहे. आणि आमच्यामध्ये सर्वांचं लुक तुम्हाला कसं वाटलं बहिणींचं वगैरे ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कोणाची साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते देखील मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटचे नक्कीच रिप्लाय करेन. आणि तुम्हाला माझं लुक देखील कसं वाटलं ते देखील सांगा. आणि आता इथे डान्स वगैरे करणं चालूच होतं. आणि आता नवरदेवाला आतमध्ये घेऊन जायचं होतं, कारण आमची नवरीबाई म्हणजेच आमच्या वहिनी साहेब देखील आता इथं रेडी झाल्या आहेत. आता वरती स्टेजवर घेऊन गेलोय नवरदेव नवरीला. इथं बहिणीचं देखील थोडंसं भाषण वगैरे चाललं होतं आणि इथं तिचं भाषणचं स्पीच वगैरे ती बोलत होती. आणि खरंच तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात.
आणि ती कायम प्रत्येक कामामध्ये पुढं असती. आणि पनवेलमध्ये देखील अशा काही गोष्टी असतात ज्या जिथं अशा सभा वगैरे असतात तिथं देखील ती अशी भाषण वगैरे करती. आणि त्याच्यामुळं तिला ह्या गोष्टी पहिल्यापासून लहानपणापासूनच ती खूप म्हणजे स्ट्रॉंग आहे. आणि स्टेजची डेअरिंग वगैरे देखील तिला खूप जास्त आहेत. त्याच्यामुळं कुठला जरी गावाकडे कार्यक्रम असेल आणि ती जर तिथं अवेलेबल असेल तर तिला ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून बाकीची लोकं, घरातली फॅमिली मेंबर्स म्हणा किंवा पाहुणे वगैरे म्हणा, ह्या गोष्टी तिला करायला देतात. आणि जे कोणी लग्नासाठी आले होते प्रमुख पाहुणे वगैरे त्यांचं ती आल्याबद्दल धन्यवाद वगैरे तिचं चाललं होतं. आणि एकीकडं आता लग्न लावून घ्यायचं होतं आणि आता इकडं लग्न लावायची तयारी चालू झाली, मंगलाष्टका चालू होत्या. आणि आता बघू शकता इथं आता मंगलाष्टका वगैरे झालेल्या आहेत. आता नवरदेव नवरीचं लुक देखील तुम्हाला कसं वाटतं, आमच्या नवरीबाई कशा वाटतात, वहिनी साहेब त्यांचं लुक कसं वाटतंय. आज देखील तिने साऊथ इंडियन असं लुक वगैरे केलं होतं आणि खूपच सुंदर आणि छान दिसत होती ती. आणि दोघांचंही ट्विनिंग होतं, कलरही दोघांचं खूप शेरवानीचा त्याचा आणि साडीचा तिचा मॅच होत होता. आणि लग्न लागल्याच्या नंतर सगळ्यांची लगबग जेवण करायला वगैरे जाण्याकडंच होती, त्यामुळे सगळेजण जेवण करण्यासाठी वगैरे चालले होते दुसऱ्या साईडला. आणि इथं फोटो, पाहुण्यांचे फोटो वगैरे काढण्याचे काम चालले होते. सर्वजण फोटो वगैरे काढत होते. तोपर्यंत म्हणलं चला तुम्हाला लग्नामध्ये रुखवत काय काय आलाय ते दाखवूया. हे छान असे भांडे वगैरे जे नॉर्मल येतं लग्नामध्ये त्या पद्धतीने अशी भांडी वगैरे सर्व छान अशी आलेली आहेत. तिथं बघू शकता TV आहे, छोटी छोटी पातेले आहेत आणि सर्व हे मिठाईचे बॉक्स, कटोरे आहेत आणि तळलेल्या कुरड्या वगैरे पण आमच्याकडे ठेवतात. आणि हे सर्व मिठाईचे बॉक्स आहेत. अशा पद्धतीने त्या कटोऱ्यांमध्ये पण सुद्धा मिठाई वगैरे असं पॅक केलेली आहे. आणि तुमच्याकडं कशा पद्धतीने रुखवत वगैरे असतो ते देखील मला तुम्ही नक्कीच सांगा. तर आमच्याकडे अशा पद्धतीने सर्व भांडी वगैरे रुखवत वगैरे जिथं लग्न असतं त्या ठिकाणी असं मांडलं जातं. कोणी कोणी मांडतं, कोणी कोणी डायरेक्ट नवरदेवाच्या घरीच नेऊन अगोदरच सगळं सेट करतं, कोणी कोणी अशा पद्धतीने हे करतं. ड्रेसिंग टेबल आहे, फ्रीज आहे आणि हे दिवाण वगैरे आहेत, बेड वगैरे आहेत. आणि हे त्यांचं सप्तपदीचं लूक आहे, बघू शकता. तिने नऊवारी अशी घातली होती आणि त्याने देखील तिला मॅच होईल नऊवारीला असा शेरवानी आणि खाली धोती अशी घातली होती. आणि तिचं असं लूक होतं. आणि तिचं लूक तुम्हाला कसं वाटलं ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप सुंदर वाटत होता साडीचा नऊवारीचा कलर. आणि दोघांचं इथं आता फोटोशूट म्हणजे फोटो वगैरे काढत होते, म्हणून मी देखील असा व्हिडिओ वगैरे दोघांचा घेतला. कारण त्याच्यानंतर आता पुढे विधीला वगैरे सुरुवात होणार आहे आणि पुढं सप्तपदी वगैरे, आता सप्तपदीसाठी वगैरे बसणार आहे. दोघांचं इथं फोटोशूट वगैरे चालला होता. आणि इथं खाली आमच्याकडे मानपान जे म्हणतात त्याच्यासाठी अशा बायका वगैरे बसलेल्या असतात आणि इथं त्यांची ओटी वगैरे भरली जाते. कोणी जर नवरीसाठी काय वगैरे केलेलं असतात, कोणी दागिने, कोणी पैसे वगैरे देतात, आत्या, मावश्या, चुलत्या वगैरे. तो कार्यक्रम इथं चालू होता. मग त्यांच्या डोक्यामध्ये कुरडाय वगैरे फोडतात वगैरे. इथं मम्मी, आत्या त्या देखील बसल्या होत्या. ज्यांनी ज्यांनी नवरीला काय काय केले त्यांनी ते नवरीच्या सासूकडं म्हणजे चुलतीकडं वगैरे द्यायचं होतं. तर तो सर्व कार्यक्रम चालू होता. आता इथं विधी चाललाय कन्यादानाचा. आता इथं नवरीची बहुतेक चुलता चुलती वगैरे आहे. कोण आहे ते मला एवढं माहीत नाही एक्झॅक्ट, कारण शूट मी स्वराला सांगितला होता घ्यायला, त्यामुळे एवढं काही ओळख नाही आहे. पण बहुतेक चुलता चुलती वगैरेच कन्यादान वगैरे करतात ते. इथं जावायचे पाय वगैरे धुतले जातात, मुलीचे पाय वगैरे धुतले जातात. अशा पद्धतीने कन्यादान वगैरे इथं करण्याचा विधी वगैरे चालू होता. आणि दोघंही खरंच खूप सुंदर वगैरे वाटत होते. आणि चुलता चुलती झाल्याच्या नंतर मामा मामी वगैरे देखील ह्या विधीसाठी बसतात. तुमच्याकडं कोण कोण कन्यादान करायला बसतं ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आता इकडं बाकीचं काही लोक जेवणं वगैरे करून बसले होते आणि बायकांचं देखील मानापानाचा कार्यक्रम वगैरे खाली <clears throat> चालू होता. आता इथं बघू शकता मामा मामी देखील इथं कन्यादानाच्या विधीसाठी वगैरे बसलेले आहेत आणि इथं जोडवे घालायचा विधी वगैरे चालू आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व कशा वाटतात, तुमच्याकडं कशा रिच्युअल्स असतात लग्नामध्ये वगैरे ते देखील मला सांगा. आता इथं जोडवी वगैरे घालतात, मग मंगळसूत्र वगैरे सगळं घालून घेतात. आणि इथं तोच कार्यक्रम वगैरे चालू होता. स्वराला शूट घ्यायला सांगितलं होता, त्यामुळे सर्व शूट पुढचा स्वरानीच केलेला आहे. आणि आता लग्न झाल्याच्या नंतर तुम्हाला बाकीचे व्लॉग माझ्या सासरकडचे वगैरे येतील, कारण व्लॉग्स खूपच लेट आलेले आहेत. कारण लग्न होऊन आता नाही म्हणलं तर महिना होईल आणि त्याच्यानंतर हे व्लॉग्स वगैरे येतात ते, कारण एडिटिंगला खूप जास्त टाईम लागतो आणि टाईम न मिळाल्यामुळं. हे बघू शकता किती सुंदर असं मंगळसूत्र बनवलेलं होतं तिच्यासाठी आणि डिझाईन खरंच अप्रतिम होती. आणि इथं मंगळसूत्र वगैरे धरून इथं फोटोग्राफी चालली होती. आणि त्याच्यानंतर इथं आता मंगळसूत्राचा घालण्याचा विधी वगैरे होणार आहे. आणि तुम्हाला याच्यानंतरचे ब्लॉग हे सगळे सासरकडचे येतील, कारण एडिटिंगला खूपच व्हिडिओ मागे पुढे झालेले आहेत. पण मी सलग जे लग्नाचे व्हिडिओ आहेत ते टाकून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर बाकीचे व्हिडिओ येतील. आणि ते व्हिडिओ आता सगळे मोबाईलमध्ये असल्यामुळं ते सगळे व्हिडिओ मी एक एक टाकतीये आणि त्याच्यानंतर ते संपल्याच्या नंतर आपले डेली लाईफ, डेली रुटीन्स वगैरे त्याच्यानंतरचे व्लॉग्स आपले कंटिन्यू येतील. आता सध्याला लग्नाचे व्लॉग्स वगैरे, मी मामाच्या गावी गेलेल्याचा व्लॉग्स, माझ्या सासरकडचे जिकडं मी गेले होते माझ्या घरी तिकडचे व्लॉग्स वगैरे येतील तुम्हाला. कारण एडिटिंगला खूप जास्त टाईम लागतो आणि त्याला शांतता पाहिजे असती वाईज ओव्हर करायला वगैरे. आणि पाऊस खूप जास्त प्रमाणात चालू होता. माझ्याकडे माईक नसल्यामुळे मला वाईज ओव्हरसुद्धा करता येत नव्हता, कारण पावसाचा आवाज वगैरे आजूबाजूला ना आपल्या व्हिडिओसाठी एडिटिंगसाठी आपण कोणाला म्हणू शकत नाही की शांत बसा, आवाज करू नका वगैरे. सो म्हटलं थोडं लेट होईल, कारण सुरुवातच आहे, स्टार्टिंगच आहे, त्याच्यामुळं होईल नंतर, म्हणून थोडे मागे पुढे होतील. पण बघा, कारण प्रत्येक व्हिडिओसाठी खूप जास्त मेहनत घेतली जाते, व्हिडिओ शूट केला जातो, एडिटिंग केला जातो. खूप अशा गोष्टी असतात ज्या डिलीट करावं लागतात. पूर्ण व्हिडिओ असा उचलला असा टाकावं लागत नाही, एडिटिंग करावं लागतो, वाईज ओव्हर करावं लागतं, त्यात आता अजून भरपूर गोष्टी ॲड कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर व्हिडिओ येतो. आणि आता इथं सप्तपदी देखील तुम्ही बघितलं असेल, सप्तपदी देखील झालेला आहे. आता इथं पुढचा जो विधी आहे तो चालू आहे आणि आता पुढचा विधी पण बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघत जा, व्हिडिओला स्किप करत जाऊ नका, कारण खरंच प्रत्येकजण यूट्यूबर आहे तो खरंच खूप जास्त मेहनत घेत असतो प्रत्येक व्हिडिओसाठी. कारण मला देखील अगोदर असंच वाटायचं की नाही का व्हिडिओचे आणि काय असंच असतं, आपण बघायचं, आपल्याला आवडलेला भाग बघतो, बाकीचं स्किप करतो. पण तसं नका करत जाऊ, कारण प्रत्येक व्हिडिओच्या मागं, बनवण्यामागं खूप जास्त मेहनत असते त्या यूट्यूबरची. आणि खरंच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप नका करत जाऊ, कारण जर त्यांनी घेतलेली मेहनत तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर घेतलेली मेहनत पूर्ण वाया जाते. कारण कसं आहे, व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर त्याचा पूर्ण फायदा, घेतलेल्या मेहनतीचा पूर्ण म्हणजे श्रेय भेटतं एका यूट्यूबरला. त्याच्यामुळं पूर्ण, कारण मी अगोदर ह्या फील्डमध्ये नव्हते तर मला पण असंच वाटायचं की नाही का काय व्हिडिओ, मी देखील आवडलेलेच भाग बघायचे आणि बाकीचे स्किप करायचे. पण ज्यावेळेस मी यूट्यूबला चॅनल ओपन केलं, व्हिडिओ बनवायला लागले, एडिटिंगचं काम यायला लागलं, वाईज ओव्हरचं काम यायला लागलं, त्यानंतर मला कळालं की ह्या फील्डमध्ये खरंच खूप जास्त मेहनत आहे, हे काम खरंच खूप जास्त किचकट आहे.
आणि ह्या कामाला खरंच खूप मेहनत लागते. म्हणायला फक्त हे यूट्यूब आहे, व्हिडिओ टाकायचं नाही, पण याच्यामागे खूप जास्त मेहनत असते प्रत्येकाची. आणि फक्त मी माझीच नाही म्हणत, प्रत्येकाचीच खूप मेहनत असते. आता इथं कानपिळणीचा कार्यक्रम चालू होता. नवरीच्या भावानी नवरदेवाचा म्हणजे भावाचा कान पिळलेला आहे. कान पिळणीचा अर्थ असा होतो की माझ्या बहिणीला त्रास वगैरे देऊ नकोस. आता इथं बाकीचा विधी वगैरे झाल्याच्या नंतर इथं फोटोग्राफीचं चाललं होतं. आता इथं फोटोग्राफी झाल्याच्या नंतर इथं पायापडणीचा वगैरे कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि हा व्हिडिओ खरंच खूप लाँग होणार आहे, त्यामुळे न स्किप करता बघा, कारण लग्नाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्ण प्रत्येक जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी शूट करायला जमल्या देखील नाही. आता इथं नवरी म्हणजे वहिनी त्यांच्या आईंच्या गळ्यात पडून रडतात ते, कारण हा खरंच खूप भावनिक क्षण असतो. आणि माझ्या व्हिडिओच्या थ्रू त्यांच्याकडे देखील एक त्यांच्या जाण्याची म्हणजे लग्न झाल्यावर जे पाठवणी असती त्याचा हा व्हिडिओ त्यांच्याकडे देखील एक आठवण म्हणून राहणार आहे. आणि आता आणि नवरीलाच नाही, जेव्हा पाठवणीची वेळ येते तर आपाप आपलं जरी लग्न झालेलं असेल, किती वर्ष झालेले असेल आपल्या लग्नाला, पण आपण जर एखाद्या लग्नाला गेलो आणि तिथं जर पाठवणी सुरू झाली, नवरी रडायला लागली, तिची आई रडायला लागली, तिचे वडील रडायला लागले, बहिणी रडायला लागले, की आपल्याही डोळ्यात पाणी येतं म्हणजे येतंच. कारण हा क्षण प्रत्येक मुलीला हवासा पण वाटणार आहे आणि नकोसाही वाटणार आहे. आणि इथं माझे मामा जास्त करून नवरी जर रडली तर मग ती डोकं वगैरे दुखतं, उलटी होतं, आजारी पडते, त्याच्यामुळं जास्त करून नवरीला रडून द्यायचं नाही. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर नवरीला बाहेर काढून द्यायचं, म्हणजे गाडीमध्ये बसवायचं. हा असा प्रयत्न असतो प्रत्येक मोठ्या माणसांचा. आणि इथं ती खरंच खूप जास्त भावूक झाली होती आणि मला देखील भरून आलं होतं, कारण ती जेव्हा रडत होती तेव्हा मला माझ्या टाईमची म्हणजे माझी जेव्हा पाठवणी होत होती त्या क्षणाची आठवण झाली होती. कारण माझ्या पाठवणीला देखील माझी मम्मी खूप जास्त रडली होती आणि तिला तर चक्कर वगैरेच आली होती मी जेव्हा म्हणजे गेले होते त्या टायमाला, कारण खूपच रडली होती त्याच्यामुळं आणि खूपच जास्त हे होत होतं. आणि नजर नको लागायला वगैरे म्हणून सगळेजण पप्पा, मामा, बाकीचे भाऊ वगैरे सगळे जोडीवरून असे पैसे वगैरे फिरून जे वाजंत्री असतात वगैरे त्यांना देत होते. आणि आता मामा पटकनी बोलत होते की नाही का चला व्हा बाहेर म्हणून पटकनी, म्हणजे जास्त रडलं की कसं नवरीचं डोकं वगैरे दुखतं त्याच्यामुळं. पण तरी पण एक एक माणसं जर आपली पाठीमागं राहिली तर पाठीमागं वळून नाही बघत, पण पुढं जर आपली माणसं दिसली आपल्याला तर मग आपण खूपच जास्त भावूक होतो. आणि इथं तसंच झालं होतं की जसं जसं ती पुढं जात होती तसं तिची माणसं तिच्या डोळ्यासमोर येत होती, त्याच्यामुळे तिला खूपच जास्त रडायला वगैरे येत होतं.
त्यामुळे ती देखील खूपच जास्त इमोशनल वगैरे झाली होती. आणि म्हणलं चला आता थोडासा हा व्हिडिओ आपण इथं एंड वगैरे करूया, कारण आता इथं नवरीची पाठवणी वगैरे झालेली आहे आणि पुढं तुम्हाला दुसऱ्या दिवशी हळद फेडणीचा म्हणजे आंघोळीचा व्हिडिओ येईल नवरदेव नवरीचा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतर नवीन व्लॉगमध्ये. बाय.